नमस्कार. पूसनद येथील घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिक हैराण. कॅन्सरग्रस्त वृद्धाच्या घराजवळ घाणीचे साम्राज्य. कॅन्सरग्रस्त वृद्धाच्या ग्रामपंचायत प्रशासनावर खळबळजनक आरोप. शहादा तालुक्यातील पूसनद येथील कॅन्सरग्रस्त वृद्धाच्या घराजवळ अनेक वर्षांपासून पाण्याचे डबके साचले असून त्या कॅन्सरग्रस्त वृद्धाने अनेक वेळा ग्रामपंचायत प्रशासनाला कळवले असता तसेच लेखी स्वरूपात अर्ज दिला असता त्या अर्जाला व तोंडी सांगण्याला ग्रामपंचायत प्रशासनाने केराची टोपली दाखवत आजपर्यंत ते डबके जैसे ते स्थित आहे. मात्र गावात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य असून नागरिकांच्या आरोग्याशी ग्रामपंचायत प्रशासन एक प्रकारे खेळ करीत असल्याचे आरोप नागरिक करू लागले आहेत. एवढेच काय, गावात ग्रामसेवक कधीच येत नाही. तसेच ग्रामसेवकाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संबंधित ग्रामसेवकाचा फोन लागत नाही. असे कित्येक दिवस चालेल असा देखील प्रश्न याच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. संबंधित कॅन्सरग्रस्त वृद्धाने ग्रामपंचायत प्रशासनावर गंभीर आरोप करत गावात एकही ग्रामसभा होत नाही असा खळबळजनक आरोप करत एक प्रकारे प्रशासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत ग्रामपंचायत प्रशासन आपला मनमानी कारभार करीत असल्याचे दिसून येत आहे. तसेच गावातील आदिवासी वस्तीत सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे.
आणि यायला जायला जागा आणि कोणी पडलं काय बोललं हजार पाचशे रुपये घ्यायला येतात आणि पाच दहा हजार रुपये लावायचे आणि डोक्याला पडायचे महिने दोन महिने.
हे काम नियमानुसार व एस्टिमेटप्रमाणे काम न होत असल्याचे स्पष्ट दिसून आल्याने नागरिकांनी ठेकेदाराच्या विरोधात एकच गर्दी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या.
रिक्षा येईल गाडी अर्जंट राहिला.
या सगळ्या प्रकारामुळे ग्रामस्थांनी प्रचंड नाराजी व्यक्त करत रस्त्याच्या कामाची चौकशी होऊन दोषी ठेके दोषी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली.
आनंदरामचंद्र हिल, राहणार पूसनद, राहणार पूसनद. आता जे काम करायला जावा काही नाही ते- म्हणजे अशी तिथीच नाही, काय काम नाही. आता नाही डब्बा टाकत नाही, खडी टाकत नाही, कच्चा माल टाकत नाही, वरती डायरेक्ट सिमेंट अरे नाही टाकी जात उच्चा अर्धा इंच टाकीले फक्त. आणि कोणी डाबे कोणी काय आहे बरं जरा लोळ्या का शेजारी लोक. याला सांगत जशी होय तशी म्हणजे मग आज जशी होय तशी सरकार पुढं लाभ दि राहणार करा करायला येऊन उभा राहील आणि सरपंचानी काम आहे, पंचबावडीने काम आहे बडास ना.
ठेकेदारला तुम्ही बोलणार का रस्ता बाबा?
त्याला बी बोलणं ठेकेदारला बी.
काय सांगेल?
हमला जा सांगेल तास करतो तो असे सांगत.
त्या ते उच्च धपकी देतं उच्च ते.
कोणी सांगितलं होतं पण ते ठेकेदार?
त्यासले कोणी सांगेल होती ना, तो सरपंच बी आडे ते उभा राहत नाही, काम नाही ठिकाणी. त्यासने पद्धती करीन पया मागे राहतं. लोक कुठे आडे ध्यान देणार, बरोबर नाही ना. मग लोक काय करतील ते सांगतात आमल्या आतलं सांगेल तर तिथं आता करणार तर सोड दिजात तर तडे खड्डा दुपारला साधी भानगडा वयात काटे गलीमान गलीमा.
तो बी नाही आहे.
तो आठ दिन राहस ना पंधरा दिन कोणते गावाला जास्त विदेश जातो तो काय करस त्यालाच माहिती.
नाही येस का गाव?
नाही जायस तो.
आणि ग्रामसेवक?
ग्रामसेवक ना पत्ता नाही. लोकेश आहे अंगठास मास्तर फिर सरपंच.